आणि आताची तीन दृश्य आपण बघतोय. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरातील मराठा आंदोलकांची गर्दी, दुसरीकडे विविध ठिकाणाहून येणारे मराठा आंदोलक आणि मोठ्या संख्येने येत असल्यामुळे गाड्यांची झालेली गर्दी, ट्रॅफिक जॅम आणि तिसऱ्या दृश्यांमध्ये सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेले हे सर्वसामान्य मराठा बांधव आहेत की जे सकाळची न्याहारी करतायत, सोबत आणलेली चपाती, भाजी, भाकरी हे खाऊनच त्यांना आता या आंदोलनाला सगळे आलेले आहेत. बाया बापड्या सगळ्यांनी ते स्वतःची आणि त्याचप्रमाणे आंदोलकांची काळजी घेतायत. याची ही दृश्य, हा लढा सर्वसामान्य मराठ्यांचा आहे हेच दाखवणारी ही दृश्य.
manojjarangepatil हे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत, मात्र त्यांचे जे सहकारी आहेत, समर्थक आहेत, त्यांना वाशी टोलनाक्याच्या समोर आल्यानंतर पोलिसांनी अडवलेलं आहे. त्यांच्या ज्या गाड्या आहेत त्या अडवल्यात आणि आपण हा जर पुढच्या बाजूला जाणारा रस्ता बघितला तर तो पूर्णपणे रिकामा आहे, कारण ज्या वेगवेगळ्या भागातून मुंबईत येणाऱ्या गाड्या आहेत त्या वाशीच्या थोडे पुढे आल्यानंतर अडवण्यात आलेल्या आहेत आणि त्यामुळे संपूर्ण पुढचा रस्ता मुंबईला जाणारा रिकामा दिसतोय. आणि पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो आपल्याला या रस्त्यांवरती, मुंबईत जाणाऱ्या प्रवेश करणाऱ्या रस्त्यांवरती पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी दिसतो आहे. पोलिसांनी ही सगळी दृश्यांमध्ये मागे दिसणारी जी वाहनं आहेत ती या ठिकाणी अडवलेली आहेत, ज्यामध्ये आपल्याला पिकअप दिसत आहेत, लक्झरी दिसत आहेत, काही ट्रॅव्हल्स आहेत, ट्रॅक्टर आहेत, अशा पद्धतीच्या ह्या गाड्या या ठिकाणी या सगळ्या जरांगे समर्थकांच्या अडवण्यात आल्याचं चित्र मुंबईमध्ये जो प्रवेश करणारा रस्ता आहे या रस्त्यांवर दिसतंय. आपण या सगळ्या लोकांसोबत बोलण्याचा प्रयत्न करूयात. तुम्ही किती वाजता इथे आलात आणि तुमच्या सोबतचे सहकारी सोडले आणि तुम्हाला का अडवलंय?
आम्हाला इथं आल्यावरती ट्रॅक्टर आमचे ते म्हणतात की ट्रॅक्टर आतमध्ये जात नाहीत, ह्या गाड्या पण सोडवणार, कारण की आम्ही रात्री इथं सहा वाजता इथं आलेलो आहेत आणि आमची खायची प्यायची व्यवस्था समधी ट्रॅक्टरमध्ये आहे. आणि आम्ही तिथं गेल्यावरती काय खायचं हे म्हणतात फक्त चाळीस लोक आहेत. अहो तीन कोटी मराठा इथं मुंबईला दाखल झालेला आहे, तीन कोटी मराठा. आणि स- सरकारने याचं गांभीर्य घ्यावं, सरकारने मराठा समाजाचं गांभीर्य घ्यावं, कारण की
तुम्हाला तुम्हाला इथे किती वाजता अडवलं? तुमच्या सोबतचे लोक याच रस्त्याने पुढे गेले आणि तुम्हाला का अडवलं?
आमचे रात्री दहा वाजल्यापासून इथं ट्रॅक्टर लावलेले आहेत, इथं साईडला ट्रॅक्टर आहेत, एक पाच पंचवीस ट्रॅक्टर त्यांनी अडवलेले आहेत आणि आमच्यासोबत पण भरपूर ट्रॅक्टर आहेत पाठीमागं. आणि आमचे पूर्ण मराठा बांधव इथून जायला पण तयार नाहीत, कारण ते जाऊ देत नाहीत आम्हाला.
बाकी गाड्या देखील दिसत आहेत, तर त्या कोणत्या कोणत्या गाड्या आहेत? कोणत्या गाड्या?
आम्हाला रात्री ते आठ वाजता अडवलेला इथं आमचा ट्रॅक्टर आहे, आम्हाला इथून डबल माघारी लावलंय. तीन वेळेस आम्ही दोनदा माघारी गेलो इथून. हा, आता ट्रॅक्टरला परवानगी दिल्याशिवाय आम्ही जाणारच आहोत.
साधारण आता पाठीमागे किती किलोमीटर पर्यंत अशी ही सगळी वाहनं थांबलेली आहेत जी पुढे सोडली जात नाही आणि कोण कोण अडवतंय? या सगळ्या गाड्या ज्या इकडे आपण मागे दूरपर्यंत थांबवलेल्या बघतोय. तर या सगळ्या पोलिसांनी या ठिकाणी अडवलेल्या आहेत. का अडवलंय, कोणी अडवलंय, काय म्हणणं आहे त्यांचं?
पोलिसांचं म्हणणं आहे की ट्रॅक्टरने जॅम होतंय, जॅम होतंय, पण आम्ही वीस हजार रुपये डिझेल हितवर घातलंय आणि वीस हजाराचं गावापत्र जास्त घालणार आहे. आणि आम्ही कायसाठी आलोय, आमचं जेवणाचं सामान सगळं त्यात या. तरी आम्हाला फडणवीस साहेबांना आमचं एकच विनंती, एका दिवसाचं तुम्ही तिथं नियोजन केलंय, एका दिवसात तुम्ही आरक्षण देणार आहेत का आम्हाला? आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. आम्ही आमचा जीव जरी गेला तरी मागे हटणारी माणसं नाहीत. एकदा मराठा उठला मुंबई बाहेर काढीन, पण मराठा आतमध्येच घुसणार.
पण पण तुम्हाला तुमच्या ह्या सगळ्या गाड्या या ठिकाणी अडवलेल्या आहेत, तुम्ही म्हणता आज जाणार, पण अडवल्यानंतर मग जाणार का?
पोलिसांना कळकळीची विनंती म्हणून दादांना फोन केलाय. दादांचा निर्णय आला, आम्ही घुसणार म्हणजे घुसणार. दादांनी सांगितलंय जीव गेला तरी चालल, पण मराठे मुंबईत घुसणार. आरक्षण आम्हाला हवंय. आमचं अण्णासाहेब पाटील यांचा जीव गेलेला आहे, आमची किती एक लोकांचे जीव गेलेले आहेत.
आपण बघतोय आपण बघतोय की या सगळ्या गाड्या या ठिकाणी अडवण्यात आलेल्या आहेत आणि हे सगळे जे मराठा बांधव आहेत ते या ठिकाणी आपण बघतोय की थांबलेत, कारण त्यांना पुढे जाऊ दिलं जात नाही. आपण पुन्हा एकदा ही जी पोलिसांच्या बाजूची किंवा पोलिसांनी ज्या ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे त्यांचा हा सगळा पोलिसांचा ताफा जो आपल्याला या ठिकाणी दिसतोय ती दृश्य पाहिली तर लक्षात येईल की इथून पुढे जाण्यासाठी पोलिसांनी या जरांगे समर्थकांना मज्जाव केलेला आहे. पुढे हा पूर्णपणे रस्ता जो आहे तो बंद केला. फक्त जे मुंबईकर आहेत त्यांना सोडलं जात आहे, मात्र जे आंदोलक आहेत त्यांना या रस्त्यावरून पुढे जाऊ दिलं जात नाही, असं आत्ताचं इथलं दृश्य आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समेत ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Mumbai.